शिवोलेची झर असा मशेल ऐकलं असले सगळीकडे फात्र हे मशेल इट इज मॅटर इज इन गोड बट जे आमक झरी वाचवचेकडे आम्ही उल वातले त्यांना आम्हाला हॅल्प करतो अशा बीजेपीचे सरकार हिंदूचे देूळ मोडपाक तुम्ही थं वतले बांगलादेश तुम्ही ओशेलात येतले की जर देऊळ आमर फाटल्या तू आर देऊळ दत्ताच्या देवळा हे करप्ट बीजेपीच्या लोकांनी पैशांक लागून देवाक सुद्धा विकत हे पण राजकारण चलला धर्म वापरून राजकारण चला हे बंद जाऊ तुझा जो विषय असा तो आमच्या अध्यक्षाकडे ती तो आम्ही विधानसभेने उठव्या आणि तो एज अ काँग्रेस पक्ष रस्त्याचे उठोव जाय आम्ही तुझ्या बरोबर